नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये spirichual journey triple eight. तर आज एक छानशी अशी रीडिंग घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी की श्री बजरंग बली तुमच्या शत्रूंना फटके देत आहेत. मला एक वेगळीच एनर्जी कनेक्ट झाली, जी मी ध्यानात असतानाच मला असं एक वेगळं हे झालं, असं का होतंय मला पण नाही लक्षात आलं, पण ही रीडिंग कनेक्ट झाली आणि श्री बजरंग बली तुमच्या शत्रूंना फटके देत आहेत असं एक हे झालं. तर आपण आपण सगळी अशी त्यांचीच लेकरं आहे, आपण सगळी बजरंगबलींची त्यांचीच लेकरं आहे, त्यांची आरा आपले आराध्य, त्यांची भक्ती, त्यांची मुलं. जसं आपली दोन मुलं आहेत आणि एकमेकांशी एक काहीही चूक नसताना एकमेकांना त्रास देतात, रा हे करतात, भांडतात. तर ते भांडत असताना कोणाचं बरोबर आहे कोणाचं चुकीचं आहे त्यामध्ये ते न्याय करत असताना एखाद्याला आपण फटका देतो, एखाद्यांना प्रेमानं बोलतो, फटका देतो, परत प्रेमानं आपण त्यांना समजावतो. ह्या सगळ्या गोष्टी जशा आपल्या ह्याच्यामध्ये होत असतात तसंच आपले आराध्य आणि आपले परमेश्वर ह्याच्यामध्ये सुद्धा ह्या गोष्टी होतात. आपण सारी त्यांचीच लेकरं आहे. तर ते हे करत असताना जर त्यांनी कितीही संधी देऊन किंवा शिकवून किंवा दाखवून एखादी अशी सोल आहे जी ऐकत नाही आहे किंवा त्याला ते समजत नाही आहे, तर तिथं ते फटके देऊन सांगतायत असं काही हे आहे आणि तुमचे शत्रूंना ते फटके देत आहेत, कारण तुम्हाला ते नाहक त्यांनी तुम्हाला त्रास दिलेला आहे किंवा तुम्हाला त्यांनी एखाद्या ह्याच्यामध्ये अडकवण्याचा, तुम्हाला त्रास देण्याचा, तुम्हाला तुमचं जे लाईफ पर्पज आहे त्यापासून वेगळं करण्याचा प्रयत्न केला असेल. आणि बजरंगबलीचा फटका म्हणजे साधा सोपा तो नसतो, तो फटका जर लागला तर ते काय खरं नाही आहे आणि असं काहीतरी आहे जो, आणि कारण त्यांचा न्याय म्हणजे खूप कडक न्याय आणि तसा तो न्याय करतायत तुमच्याबरोबर. तर बघूया आपण श्री बजरंगबली तुमच्या शत्रूंना फटके देत आहेत का आणि काय केलंय त्यांनी तुमच्याबरोबर, किंवा तुम्हाला न्याय देताना तुमची बाजू किती खरी आहे किंवा तुम्हाला खरंच तुम्हाला तुमची भक्ती इतकी श्रेष्ठ आहे किंवा जी बजरंगबलींना तुमच्या शत तुमच्या प्रोटेक्शनसाठी त्यांनी स्वतः एक हे उचलले तर आहे की नाही. आणि thank you so much, खूप छान आणि खूप दिवसांनी मी अशी डीप कनेक्ट झाले श्री हनुमान आणि बजरंगबलींच्या ह्या रिडिंगशी, त्यासाठी मलासुद्धा खूप छान अशा फिलिंग्स येतात. आणि thank you so much. Shri Bajrangbali तुमच्या शत्रूंना फटके देत आहेत. तर बघूया किंग ऑफ पेंटेकल्स हे तुमच्यासाठी का, मी तेच सांगेन तुम्हाला. श्री बजरंगबली तुमच्या शत्रूंना फटके देत आहेत. तर हे तुमच्या आयुष्यात ज्या काही गोष्टी झाल्या, जर फायनान्शियल मला इथं खूप हे दिसते, कारण तुमची एक सिच्युएशन असेल जी फायनान्शियली तुम्हाला जो लॉस आलेला आहे किंवा जे फायनान्शियली तुम्हाला काय त्रास झाला आहे, तुमच्या करिअर, तुमचं जे हे असेल, तुम्ही तुमच्या करिअरमध्ये असेल, बिझनेसमध्ये जे कोणीतरी तुम्हाला चिटिंग केले, जो बिझनेस तुम्ही करताय आणि तुमचा जो हे येणार आहे, जो फायदा तुमचा जो काय आहे किंवा तुमचं जे काय त्या बिझनेसमधलं जे काय पार्टनरशिपमध्ये इथं हे असं मला दिसतंय आणि फायनान्शियली तुम्हाला त्यांनी खूप नुकसानीमध्ये तुम्हाला ढकलले किंवा अशी फसवेगिरी किंवा जे मला त्या ह्याच्या ह्याच्यामध्ये दिसते की ते व्यवहार असतात जमिनीचे घेण लेनदेन असं काहीतरी असते बघा, त्या ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप फसवलं गेले आणि त्यामुळं तुम्हाला इतकं तुम्ही डिप्रेस्ड झालाय किंवा डिप्रेशनमध्ये गेलाय, तुम्हाला त्या ह्याचं तुम्ही जे कष्ट केलं किंवा तुम्हीच त्याच्यात खूप हे होतं आणि त्यामध्ये तुम्हाला ते मिळालेलं नाही आहे. ही एनर्जी ज्यांची आहे ती मला एनर्जी फक्त मला पिक होते, मी ते मेसेजेस तुम्हाला देते आणि त्यांचं फक्त कष्ट तुम्ही केलेलं आहे आणि फळ मात्र ते घेऊन गेलेत अशी इथं मला एनर्जी दिसते. आणि त्यामुळं तुम तुमचं जे त्या ह्याच्यामुळं तुमच्या ज्या फॅमिलीमध्ये, कारण तुमचं काहीतरी ते जे येणारं इन्कम असेल, पैसा असेल, त्या ह्याच्यावर तुमच्या फॅमिलीचे काहीतरी नियोजन आहे, म्हणजे मुलांचं तर शिक्षण असतं, फॅमिलीचं काहीतरी असतं, नवीन प्रोजेक्ट असतील तुमचे, नवीन कामाचं तुमचं जे नियोजन आहे ते तुमचं नियोजन ढासळलं आणि त्यामुळे तुमच्या डिप्रेस डिप्रेस्ड तुम्ही झालाय आणि ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही इथं तुम्ही डिप्रेस्ड किंवा ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये हे नव्हतं, तुम्ही समर्पित केलं तुमच्या आराध्यांना, तुमचे जे आराध्य आहेत किंवा जे बजरंगबलींना तुम्ही समर्पित केलेलं आहे, तुम्ही त्यांच्याकडे मागितलेलं आहे. तुम्ही एखादं काम करत असाल, नोकरी करत असाल आणि एखादी मुलंसुद्धा बघा इथं मला तीसुद्धा एनर्जी दिसते की कामानिमित्त बाहेर असतील, शिक्षणाच्या निमित्तानं बाहेर असतील, तर त्या ह्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी फायनान्शियल पैसा पैसा घेण्यासाठी सगळं आता तर सगळं असंच सुरू आहे, तर पैशासाठी सुद्धा खूप तगादा लावून खूप इमोश असं मानसिक खूप त्रास तुम्हाला दिला गेला आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मुलांना मुलांची एनर्जीसुद्धा मला इथं दिसते किंवा धमकी देणं असेल किंवा हे करणं असेल तर टॉर्चर करणं, अशा सगळ्या गोष्टी झाल्यात आणि त्यामुळंच तुम्हाला इथं खूप तुम्हाला स्ट्रेस स्ट्रेसफुल असं इथं हे दिसते आणि त्याच्यामुळंच तुम्ही इथं बजरंगबली फटके देत आहेत तुमच्या त्या शत्रूंना, ज्यांनी तुम्हाला या परिस्थितीमध्ये आणलं, ज्यांनी तुम्हाला त्रास दिला, ज्यांनी तुम्हाला तुमचं जे हक्काचं आहे ते घेण्यापासून वंचित ठेवलं, जे तुम्हाला मिळू दिलं नाही, तुम्हाला तुमचं मिळण्यापासून लांब ठेवलं, त्या सगळ्यांना फटके देतात तुमचे ते असे शत्रू जे आहेत ज्यांनी तुम्हाला तुमचं जे मिळणार आहे, तुमचं जे तुमच्या कामाचं जे फळ आहे, तुमच्या जे कर्माचं ते जे फळ आहे, जे तुम्ही ते केलेलं आहे कष्ट, त्या कष्टाचं देताना तुम्हाला इथं फसवले ना, त्यांना इथं त्यांच्या ह्याचं फळ फटके हे देत आहेत. बजरंगबली त्यांना फटके देत आहेत, कारण त्यांनी तुम्हाला ह्याच्यापासून हे केलं आहे. आणि काय हे कार्य करत असताना सुद्धा तुम्हाला खूप म्हणजे तुमच्या पाठीमागं तुमचं काहीतरी षडयंत्र रचणं, ह्या अशा सगळ्या गोष्टी तर तुम्हाला त्याबरोबर केल्या, तर म्हणूनच अशी बजरंगबली बघा का फटके देत आहेत, कारण ही एनर्जीच अशी आहे, ही एनर्जीच अशी आहे, ही डेव्हिलची एनर्जी आहे आणि ह्या ह्याच्या ह्या एनर्जीमध्ये तुम्ही आलाय आणि इथं तुम्हाला त्यांनी जकडून ठेवलं, बांधून ठेवलं. तुम्हाला तुमचं एक लाईफ पर्पज आहे, एक वेगळं लाईफ पर्पज तुमचं आहे आणि तुम्हाला पुढं जायचं आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्याचा एक उद्देश आहे, एक वेगळं काहीतरी कारण आहे, एक वेगळं तुम्हाला पुढं काहीतरी करायचं आहे. तुम्ही जर भक्ती मार्गात असाल, तुमच्या इथं तर तुम्हाला फायनान्शियली तर लॉस झालेलाच आहे, फायनान्शियलीसुद्धा तुम्हाला फसवलं गेले, पण मेंटली आणि बाकीच्या सगळ्या ह्याच्यामुळं, ह्या सगळ्या ह्याच्यामुळं तुमचं जे लाईफ पर्पज आहे त्या लाईफ पर्पजकडं तुमचं लक्षच नाही आहे. तुम्ही ते सगळं विसरून गेला किंवा तुम्ही तुमच्या कामाकडं तुमचं लक्ष नाही आहे. तुमच्या जे कला आहे, तुम्हाला जे लाईफ पर्पज दिलेला आहे, तुमचं जे पुढं जाण्याचा जो मार्ग आहे तो सगळा थांबला गेला, कारण तुमची स्ट्रेंथ, तुमचा कॉन्फिडन्सच इथं कमी झाल्यामुळं ह्या डेव्हिलच्या एनर्जीमुळं असं हे झालं. आणि ही अशी लोकं जी डेव्हिलसारखी, जी नकारात्मक लोकं किंवा नकार नकारात्मक अशी एनर्जीच्या शत्रू तुमचे, जे तुमच्या त्यांचा डोळा फक्त तुमची प्रगती होते, तुमच्याकडं काय नवीन येतं आहे आणि तुम्ही ते घेताय, तुमचं कसं चांगलं हे याच्यावरच तुमची फक्त नजर त्यांची आहे आणि तुम्हाला तुमच्या प्रगतीमध्ये त्यांना कुठंही म्हणजे बघवलं जात नाही. अशा सुद्धा इथं आहे. कसं होतं आहे, ज्यावेळा मी बाकीच्या सगळ्या अंधश्रद्धा आणि याच्यापेक्षा नजरदोष खूप वाईट असतो, त्यामुळं तुम्हाला इथं इन्स्ट्रक्शनसुद्धा आहेत, बजरंगबलींचे इन्स्ट्रक्शन आहेत तुम्हाला की कोणाच्याही नजरेत येईल किंवा काय अशा काही गोष्टी तुम्ही हे करू नये. जे काही तुमचं आहे ते तुमचंच आहे, पण त्याला काहीतरी एक हे असणं, प्रोटेक्शन असणं महत्त्वाचं आहे. तर त्या सगळ्या गोष्टी किती बाहेर दाखवल्या पाहिजेत किंवा काही गोष्टी किती तुम्हाला स्वतःचं तुम्हाला एक वेगळं हे करून ठेवलं पाहिजे. इथं हे तुम्हाला हाही मेसेज इथं दिला जातोय. तर असे शत्रू आहेत हे असे डेव्हिलसारखे, ज्यांनी तुम्हाला त्रास दिला, तुम्हाला बांधून ठेवलं, तुमच्या लाईफ पर्पजपर्यंत पोचू न देता तुम्हाला त्रास देणं, तुम्हाला टॉर्चर करणं, तुम्हाला असल्या सिच्युएशनमध्ये गुंतवून ठेवणं की तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोचणारच नाही, अशा सिच्युएशनमध्ये गुंतवून ठेवणं. तर ह्या ह्याच्यामध्ये तुम्हाला गुंतवून ठेवल्यामुळे तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे पुढंच जाता आलेलं नाही आणि त्यामध्ये कुठंतरी खंड पडत गेला तुमच्या कामामध्ये असेल, कार्यामध्ये, तुमची फॅमिली लाईफ ढासळली, तुमच्या सगळं फायनान्शियल सगळं लॉस झाल्यामुळे बाकीचं सगळं ढासळलं गेलं असेल, तर ह्याच्यामध्ये श्री बजरंगबली तुम्हाला न्याय देत आहेत आणि ते तुम्हाला ते तुम्हाला न्याय देत आहेत. हे कार्ड्स घेतेच.
बघा चार कार्ड्स आहेत, ते तुम्हाला न्याय देत आहेत. ह्या अशा डेव्हिलच्या एनर्जीमुळे हे झालं, इतका लॉस आणि इतकं कष्ट, इतका त्रास तुम्हाला झाला आहे की तुम्हाला ते पुढं <clears throat> पुढं नेता पुढं जाताच येत नव्हतं. म्हणून अशी बजरंगबली तो न्याय करतायत आणि ते फटके देत आहेत आणि एक नवीन सुरुवात. जो पैसा तुमचा गेलेला आहे याच्यामध्ये, जो पैसा तुमचा या सगळ्यामध्ये गेलेला आहे, या डेव्हिलच्या एनर्जीमुळे जो पैसा तुमचा गेला, तुम्हाला जो त्रास झाला, तुमचं जे नुकसान झालं, तुमचा जो जो प्रॉफिट तुम्हाला मिळणार होता त्या प्रॉफिटसुद्धा तुम्हाला मिळालेला नाही आहे. तर ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला इथं न्याय दिला जातोय आणि ही जी डेव्हिलची एनर्जी आहे, या ज्या नकारात्मक एनर्जी आहेत यांना फटके दिले जात आहेत. आणि जी संधी, जे कार्य तुम्ही करणार आहे पुढं, ते करताना सुद्धा तुम्हाला इथं कुठंतरी भीती वाटली की आता जर मी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केला किंवा असं काहीतरी नवीन प्रोजेक्ट आहेत जे आणण्याचा प्रयत्न केला तर अशा नकारात्मक एनर्जीने जर तुम्हाला थांबवलं किंवा त्यांनी काय अडथळे आले, जर लॉस झाला तर ते तुम्ही नवीन करायचा प्रयत्न करत नाही आहात, घाबरून करत नाही आहात की यामध्ये कोणी तुम्हाला त्रास दिला तर तुम्ही ते हे करू शकणार नाही. तर इथं तुम्हाला बजरंगबली सांगतात की अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग ॲज the higher hermit, आणि हे सगळं तुमच्यासाठी एक प्रकाशाचा मार्ग इथं ते दाखवत आहेत. आणि ही जे शत्रू तुमचे आहे ज्यांनी तुम्हाला ह्या सगळ्या अबंडन्सपासून दूर ठेवलं, तुमचा तुमच्या मार्गात अडथळे आणण्याचा प्रयत्न केला, त्यांना आता असे जोराचे फटके ते देत आहेत की त्यांच्या आता बुद्धी जागी होणार आहे, की त्यांना कळणार आहे की नाही ह्या सोलच्या नादी लागणं हे नाही आहे. तर इतकी तुम्ही पॉझिटिव्ह आणि खरी प्रामाणिक सोल तुम्ही आहात. ज्यांच्याशी रीडिंग रेझोनेट होते त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. आणि एक हॅपी फॅमिलीचं जे तुमचं स्वप्न आहे, जो बॅलन्स, हे जो बॅलन्स इन बॅलन्स जी तुमची इथं ऊर्जा झाली होती, जे फायनान्शियल असेल किंवा मानसिकरित्या असेल, कुठलंच फिजिकली कुठं स्थैर्य नाही आहे, असं तुमच्या आयुष्यामध्ये हे सगळं झालेलं असेल तर आता तुमचं हे इलेवन इलेवन म्हणजे एक तोरण तुम्ही बांधताय तुमच्या नव्या अध्यायाचं, नवीन प्रवासाचं आणि एक सेलिब्रेशन तुमच्या आयुष्यात येते. बजरंगबली ह्या शत्रूंना तुमच्या फटके देत आहेत की इथं ही जी एनर्जी आहे ही खरी आहे आणि एवढ्या मोठ्या ह्याच्यातून तुम्ही बाहेर पडलेले आहात. म्हणून अशी बजरंगबली तुम्हाला एक नवीन ऊर्जा ते देत आहेत आणि नवीन तुमच्या फॅमिली अवेअरनेस असेल, फॅमिलीचं सुख समाधान आणि नवीन सुरुवात ही तुमच्या आयुष्यात होते. सुख समाधान ऐश्वर हे सगळं तुमच्या आयुष्यात येते. आणि ते शत्रू असे आहेत त्यांच्या हा नजरदोष इथं मला हे दिसते, त्यामुळं कोणाच्याही नजरेत आपण येईल असं थोडंसं तुम्हाला त्याच्यापासून थोडंसं वाचण्यासाठी सुद्धा इथं सांगितलं जाते, कारण कोणाच्या नजरेत येईल अशा कुठल्याही गोष्टी तुम्ही करू नये.
असा मेसेज तुमच्यासाठी इथं आहे. Thank you so much. Butter sweet, हां इथं हेच झाले बघा की तुमच्या त्यात शत्रूंना फटके दिले जात आहेत. जे स्वतःचं काम स्वतःचं काम तर आहे ते काम सोडतायत आणि तुमच्या मागे लागतात, अशी त्या एनर्जी आहे. म्हणजे त्यांचं काम आहे, त्यांचं त्यांना करायचं आहे, त्यांचं ते करत नाही आहेत, पण त्यांनी तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला कारण तुमची प्रगती त्यांच्या डोळ्यामध्ये खुपती आहे आणि त्यामुळं तुम्ही ह्या विचारात आहे की माझं काय चुकलं, किंवा तुम्ही हा प्रश्न श्री बजरंग बलींना विचारत असाल, तुमच्या आराध्यांना विचारत असाल तर ती मा तुमचं काय चुकलं आहे, तर इथं तुम्हाला ते सांगतात की तुमची काही चूक म्हणजे तुमचं काही हे नाही, तुम्ही तुमच्या कर्मामध्ये तुमच्या कार्यामध्ये तत्पर आहात आणि इथं ज्या एनर्जी अशा आहेत डेव्हिलसारख्या त्या एनर्जीना ते फटके देतात आणि त्यांचा फटका म्हणजे काय खरं नाही मग आता, है ना. <laughs> Thank you so much. आणि बॅलन्स मी तुम्हाला काय म्हटलं इथं हे बॅलन्सची ऊर्जा. आता तुम्ही आत्तापर्यंत कसं इम्बॅलन्स होता, घाबरत होता, डिसिजन घेत नव्हता, निर्णय घेत नव्हता, कारण तुमच्या पास्ट लाईफमध्ये तुम्हाला फसवलं गेलं आहे, तुम्हाला त्रास दिला गेला आहे, तुम्हाला तुमच्या प्रगतीच्या मार्गामध्ये अडथळे आणले गेले, तुम्हाला तुमच्या लाईफ पर्पजपासून बाजूला केलं गेलं, तुम्हाला ढकललं गेलं की नको आहे तू, म्हणजे तुमच्या ह्याच्यापासून ध्येयापासूनच बाजूला केलं गेले. तर त्याच्यासाठी तुम्हाला इथं ही डेव्हिलची एनर्जी म्हणूनच त्या सगळ्या ह्याच्यातून तुम त्या एनर्जीलाच तुमच्यातून बाहेर काढून, त्या फटके मारून बाहेर काढून तुम्हाला ह्या बॅलन्सच्या ऊर्जेत आणलं जाते. ही एनर्जी बरेच वेळा कसं होतं आपल्यामध्ये सुद्धा अशी एनर्जी असते, नजर दोष मी तेच म्हणलं तुम्हाला, ही अशी एनर्जी असते की ती आपल्यामध्येच इतकी हे हेवी होऊन जाते एनर्जी, म्हणजे आपल्याला उत्साह राहत नाही, उत्साह तुम्हाला राहिला नसेल, काय करावंसं वाटलं नसेल की जे करताय ते काहीतरी उलट होते, किंवा काही गोष्टी अशा होतात की ज्यामध्ये तुम्हाला रस वाटत नाही आहे, ज्यांना तुम्हाला आनंद वाटत होता कधी कधी त्या गोष्टीमध्ये रस वाटत नाही, असं सुद्धा गोष्टी तुमच्या आयुष्यात झाल्या असतील तर ते इनबॅलन्सच्या ह्याच्यामुळे झालं आहे. आणि आता तुम्ही बॅलन्स होताय, तुम्ही तुमच्यातली शक्ती, तुमच्यातली स्ट्रेंथ, तुमच्यातली ऊर्जा इथं जागी होते, कारण श्री बजरंगबलींचा आशीर्वाद आहे. आणि जिथं बजरंगबलींचा आशीर्वाद आहे, त्यांचा प्रवेश आहे, त्यांचं ब्लेसिंग्स आहेत, तिथं तुम्हाला हे मिळत नाही, म्हणजे तिथं त्या ऊर्जेला कुणी बांधून ठेवू शकत नाही, बांधून ठेवू शकत नाही. बजरंगबलींच्या ऊर्जेला, त्यांच्या शक्तीला कोण बांधून ठेवेल का? ठेवूच शकत नाही. बघितले ना आपण, आपल्याला माहीत आहे साखी रावणाची लंका जाळली होती त्यांनी, आता तिथं ती ऊर्जा बांधून ठेवणं शक्य नाही. आणि तसंच त्या ऊर्जेचा आणि त्यांचं अस्तित्व, त्यांचा आशीर्वाद तुमच्याबरोबर आहे आणि ते तुमच्या शत्रूंना आता असे फटके देणार आहेत की ते आता तुमच्या नादी नाही लागणार. तर इथं ते फॉरगिव्ह करा, तुम्ही फॉरगिव्ह करा, सोडून द्या, माफ करा आणि तुमच्या कार्यामध्ये पुढे जाण्यासाठी इथं बजरंगबली तुम्हाला सांगतायत, कारण त्यांनी ते आता तुमच्या हातात घेतलेलं आहे. तर तुम्ही आता फक्त तुमच्या कार्यावर फोकस करायचं आहे. तुम्हाला जो तुमच्या लाईफचा उद्देश आहे, जे ध्येय आहे त्याच्यावर तुम्ही पुढं जायचं आहे, फोकस करायचं आहे आणि त्या ह्याच्यामध्ये ते तुमच्या बरोबर आहेत. हा मेसेज तुमच्या बरो तुम्हाला आहे आणि हे तुम्हाला सांगितलं जात आहे. जर चॅरिटी इथं या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही जे चॅरिटी केलेली आहे, जे समर्पण तुम्ही केलेलं आहे, जे कनेक्ट झालं आहे, तुम्ही बजरंगबलींशी कनेक्ट झालाय, तर हे सुद्धा इथं तुम्हाला सांगितलं जात आहे. तुमच्या शत्रूंना फटके त्याचसाठी इथं दिले जात आहेत, कारण अशी एक सोल आहे जी इतरांसाठी करते, इतरांसाठी झटते, इतरांना एक चांगला मार्ग दाखवण्यासाठी एक हे करत असते. किंवा इथं तुम्हाला हे सांगितलं, तुमच्या तुम्ही जे कार्य करताय, तुमचे जे प्रोजेक्ट्स आहेत किंवा तुमचं जे काम आहे त्याच्यामुळे इतरांना फायदा होतो, इतरांचं चांगलं होतं. तर चांगलं काय करत असेल तर त्याच्यामध्ये मध्ये अडथळे येतातच आणि त्याची खूप पराकोटीची परीक्षाही घेतली जाते आणि खूप कष्टही घे होतात तिथं. तर इथं तुमची ही चॅरिटी आणि जे दान धर्म तुम्ही करताय, सगळ्यांशी कनेक्ट होताय, तुमचा औरा इतका क्लीन आहे, खरा आहे, प्रामाणिक आहे, तर तुमच्यातलं जे ते पॉझिटिव्हिटी आहे तर त्याला ब्लेस्ड करतात बजरंगबली आणि अशा ह्याला धक्का पोचू ते देणार नाहीत. आणि म्हणूनच हे तुमच्यातली ही असली एनर्जी बाहेर काढून तुमच्यातली इतकी छान आणि शुद्ध पवित्र अशी एनर्जी ते बाहेर काढतायत, जी अशी आहे, खूप ज्ञानी आहे, खूप दानशूर आहे, जी सर्वांना सर्वांशी प्रेमाने वागते आणि खरेपणाने प्रामाणिकपणे वागते, तर अशा सोलला ते बाहेर काढतायत. साध्या साध्या गोष्टींनी सहज जरी असेल तर तुम्ही इतरांना मदत करता, त्यांच्यासाठी क करायला लागता, अशी तुमची इथं एनर्जी आहे आणि म्हणूनच तुम्हाला ते ब्लेस्ड करतायत. आणि आता कोणतेही असे शत्रू तुमच्यावर येणार नाही आहेत. तर तुम्ही जो डिसिजन घेताय, घेतलेला आहे, घेत होता, तुम्हाला जर भीती वाटत असेल, घाबरत असाल तर त्या कुठल्याही ह्याच्यामध्ये थांबायचं नाही, असा बजरंगबलींचा तुमच्यासाठी मेसेज आहे की तुम्ही थांबायचं नाही आहे, कारण त्यांचं फुल प्रोटेक्शन तुम्हाला आहे. असं कोणतंही हे नाही आहे जे तुमच्यापर्यंत त्यांना हे करून पोहोचू शकेल. तर तुम्ही फुल प्रोटेक्शनमध्ये आहात, प्रोटेक्टेड आहात. आणि thank you so much. Heart awaken तुमच्या इनबॅलन्स जे आहे तर Divine लव आहे, परमेश्वराचं प्रेम, त्यांचं प्रेम आहे, तुम्हाला ते ब्लेस्ड करतायत, तुम्हाला त्यांनी आशीर्वाद दिले, तुम्हाला ब्लेसिंग्स दिले की तुम्ही खूप तुमच्यातलं उच्च दर्जाची जी असं ऊर्जा आहे, ऊर्जा आहे, पॉझिटिव्हिटी आहे, खरेपणा आहे, तो तुमच्या आवरातनं बाहेर पडतोय. तर तो तुम्ही बॅलन्स करणं खूप महत्त्वाचं आहे ना, इतर ह्याच्यामध्ये तुम्ही लक्ष द्यायचं नाही आहे, असा तुम्हाला इथं मेसेज आहे. कारण ज्या अशा एनर्जी आहेत त्यांना तुमच्यातून बाहेर काढलं आहे त्यांनी, ज्यांचा म्हणजे इतकं तुमच्यावर ते हावी झाल्या होत्या त्या एनर्जी की तुम्ही सतत त्यांचाच विचार करणं, ज्यांनी तुम्हाला त्रास दिला त्यांचाच विचार करणं, त्यांनाच त्यांचेच विचार ऐकणं, त्यांनाच हे करणं, अशा ह्याच्यामध्ये तुम्ही होता. तर त्यातनं तुम्हाला श्री बजरंगबली बाहेर काढतात, त्यातनं तुम्हाला बाहेर काढतात, त्यां त्या फटके देऊन त्याच एनर्जींना बाहेर काढतात तुमच्यातनं की नाही आता इथं थांबायचं नाही आहे, इथं थांबायचं नाही, इथं ही एनर्जीच वेगळी आहे, इथं तुमचा काय उपयोगही नाही आहे आणि इथं हे कामही नाही आहे, फक्त त्या तुम्हाला थांबवतायत, तर त्यांना ते बाहेर काढतात फटके देऊन. असं अशी ही एनर्जी आहे. आणि लव, मी तेच म्हणलं तुम्हाला इथं जे प्रेम तुमच्यातला तजेलदारपणा जो आहे, जो उत्साही प्र पणा आहे, जो कॉन्फिडन्स आहे, जी स्ट्रेंथ आहे, जो असा एक ऊर्जा पॉझिटिव्ह आणि प्रफुल्लित अशी ऊर्जा आहे, त्या ऊर्जेला कुठंतरी ती कोमेजून गेली होती ह्या सगळ्या ह्याच्यामुळं, तर ते पुन्हा एकदा तजेलदार होते, पुन्हा एकदा ही फुलं उमलतात, पुन्हा एकदा सुवासिक होत आहेत आणि ती छान अशी बहरली जात आहेत झाडं आणि पुन्हा तुम्ही तुमच्या त्या कार्यामध्ये मग्न होताय, पुढं जाताय आणि आयुष्याचं एक असं असा प्रवास जो आहे बघा, बजरंगबलींचा आशीर्वाद म्हणजे कसं असतं, त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांचा ज्या जर ब्लेसिंग्स असतील तर भल्या भल्या अशा नकारात्मक ज्या गोष्टी आहेत ज्या आजूबाजूला असतात, आपल्यामध्ये असतात, आपल्या फॅमिलीमध्ये तो प्र येण्याचा प्रयत्न करत असतात, तर त्यांना ते फटके देऊन बाहेर काढतातच. म्हणून आपली ऊर्जा पॉझिटिव्ह असणं महत्त्वाचं आहे. तर हेच हा मेसेज तुमच्यासाठी आहे की तुमची ऊर्जा पॉझिटिव्ह, तुमचा कॉन्फिडन्स स्ट्रॉंग, तुमची स्ट्रेंथ, तुमचा उत्साह ही तुमची ताकद आहे आणि ही तुमची ताकद आणि हे म्हणजेच श्री बजरंगबलींचा आशीर्वाद. आणि हे जर तुमच्यामध्ये आहे तर असल्या नकारात्मक गोष्टी तुमच्यावर प्रहार करूच शकणार नाहीत. म्हणून स्वतःमधली ताकद, तुमची स्ट्रेंथ, तुमचा कॉन्फिडन्स, तुमची उच्च लेवलचं तुमचं जे ऊर्जा आहे ती तुम्ही जागृत ठेवणं आणि त्याच्यावर तुम्हाला काम करण्यासाठी सुद्धा इथं सांगितलं जाते. कारण त्यांचे आशीर्वाद तर आहेतच, कारण ती स्ट्रेंथ, त्यांचे आशीर्वाद हे तेव्हाच येणार जेव्हा तुम्ही ॲज अ मॉर्निंग वॉकिंग असेल किंवा ध्यान असेल, ह्या सगळ्या गोष्टींचे जितकं कनेक्ट व्हाल तितकं ती ऊर्जा तुमच्यामध्ये प्रवाहित होईल. आणि फ्रीडम, स्वतःला थोडंसं स्वतंत्र करा, थोडंसं स्वतःला वेळ द्या, फ्री करा स्वतःला, बांधून ठेवू नका. असं तुम्हाला इथं मेसेज दिला जातो की बांधून ठेवू नका स्वतःला. बांधल्यामुळं तुम्ही मग इथं ही अशी एनर्जी तुमच्यावर अटॅक करू शकते आणि अशा एनर्जी आणि त्याच्यामुळंच मग सगळ्या कामामध्ये अडथळे येतात, ब्लॉकेजेस येतात, पुढं जाण्याला मार्ग सापडत नाही, अशा सगळ्या गोष्टी होतात. तर फ्री होण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते, फ्रीडम दिलं जाते, तुम्हाला स्वातंत्र्य दिलं जाते, एक गेट तुमच्यासाठी ओपन केलं जाते. आणि तुम्हाला जो पिंजरा आहे, जो अशा एनर्जींच्या प्रभावामुळे त्या पिंजऱ्यामध्ये तुम्ही अडकला गेलेला होता, तर बजरंगबली त्याच पिंजरा, त्या पिंजऱ्याचं दार उघडतायत आणि तुम्हाला फ्री करतायत, फ्रीडम देतायत, स्वातंत्र्य देतायत बहर बाहेर पडण्यासाठी. तुम्हाला उच्च आकाशात आता उडान घ्यायची आहे, आणि पुढं जायचं आहे तुम्हाला इथं, हे तुम्हाला इथं सांगितलं जातं आहे. आणि श्री बजरंग बली तुमच्या शत्रूंना फटके देत आहेत त्याचसाठी की तुम्हाला त्यांनी त्या पिंजऱ्यात अडकवण्याचा प्रयत्न केला. तुमचा जन्म हा स्वतंत्रपणे मुक्त होऊन एक वेगळं एक तुमचं वर्चस्व स्थापित करण्यासाठी झालेलं आहे. आणि ह्या एनर्जीसच्या प्रभावामुळे असं झालं की तुम्ही पिंजऱ्यात अडकल्यासारखे झाला, त्याच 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 कामामध्ये, त्याच त्याच कार्यामध्ये आणि त्या चुकीच्या इतकं ते अशा काही गोष्टी झाल्या की त्याच्यामध्ये तुम्ही अडकून पडला आणि त्यातनं तुम्हाला तुम्हाला जे काय करायचं आहे गोष्टी, जे कार्य करायचं आहे त्याच्यामध्ये तुमचं लक्ष असेल किंवा तुमचं ते एक हे असेल तर त्याच्यामध्ये तुमचं तिथं विस्कळीत झालं तुमचं सगळं वेळ आणि किंवा तुमच्या कामाचं सगळं हे असेल ते फॅमिलीसुद्धा, तर त्यामुळं त्या एनर्जीला त्यांनी बाहेर काढतायत आणि तुम्हाला असे फ्री करतायत. Thank you, thank you, thank you so much. Reading कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगायचं आहे आणि पुन्हा भेटतोय आपण अशा छानशा रीडिंगमध्ये. ओके, तोपर्यंत bye bye. Thank you so much.